काय काकूबाई वाणी राहते ही घरात? नीट राहता येत नाही का? ही काय काकूबाई वाणी असं राहतात का?
मम्मी.
हा, काय ग मायरा?
तू दररोज गाऊन का घालती?
का ग?
माझ्या फ्रेंडची मम्मी किती छान छान दररोज कपडे घालती.
हे असे सगळे अनुभव तुम्हाला कधी आलेले आहेत का? आणि असे अनुभव जर तुम्हाला आले असतील तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हाय, हॅलो, नमस्कार, मी मोनिका स्वागत करते आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी सांगणार आहे घरामध्ये गाऊन घालून बोर झाल्यानंतर आता कुठली फॅशन करायची किंवा आता कुठले कपडे घालायचे जेणेकरून आपल्याला व्यवस्थितरित्या घरातली कामंसुद्धा करता आली पाहिजे आणि त्याच्यामध्ये कम्फर्टेबलसुद्धा आपण पूर्ण दिवस राहायला पाहिजे आणि समोरच्याने आपल्याकडे पाहिल्यानंतर असं वाटलं पाहिजे की अजूनही ती आहे तशीच दिसते किंवा अजूनसुद्धा ही तितकीच सुंदर दिसते. आणि जर समजा अचानक कुठले पाहुणे आले तर त्यांच्यासमोर आपली तारांबळ उडणार नाही, भांबवणार नाही आपण की आता आपण त्यांच्यासमोर कसं जायचं, आपण जरासुद्धा व्यवस्थित कपडे घातलेले नाहीत किंवा आपण मेकअपसुद्धा केलेला नाही. तर हे सर्व तुमच्या बाबतीत घडू नये यासाठीच मी काही कपडे सांगणार आहे जे तुम्ही घरामध्ये घालून सुद्धा त्याच्यामध्ये कम्फर्टेबल राहू शकता आणि घरातली सगळी कामं तुम्ही व्यवस्थित करू शकता. पूर्ण दिवस जरी असे कपडे घातल्यानंतर तुम्हाला अजिबात सुद्धा ऑकवर्ड वाटणार नाही किंवा अवघडल्यासारखं होणार नाही. तर हे कुठले कपडे आहेत हे पाहण्या अगोदर अजून कुणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन सुद्धा ऑन करून ठेवा, म्हणजे जेव्हा कधी मी आपला व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा तुम्हाला त्याची नोटिफिकेशन मिळून जाईल. तर सर्वात अगोदर तुम्ही घरामध्ये टी शर्ट आणि प्लाझो पॅन्ट यूज करू शकतात. अशा पद्धतीच्या जर तुम्ही टी शर्ट आणि प्लाझो पॅन्ट वापरल्या तर घरामध्ये एकदम व्यवस्थित कम्फर्टेबल तुम्ही राहू शकता, घरातली सगळी कामं तुम्ही करू शकता. लहान मुलं वगैरे सांभाळावे लागत असतील तर त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही व्यवस्थितरित्या सगळं हँडल करू शकता. कारण आता प्लाझो पॅन्ट आणि टी शर्टचा ट्रेंड चालू आहे, ते घरामध्ये घातल्यानंतर जरासुद्धा ऑकवर्ड वाटत नाही किंवा अचानक जर कुणी आलं तर त्याच्यासमोर आपली तारांबळ उडत नाही. प्लाझो पॅन्ट आणि टी शर्टमध्ये सुद्धा तुम्ही प्रेझेंटेबल राहू शकता. आत्ता मार्केटमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या प्लाझो पॅन्टचा ट्रेंड आहे, म्हणजे डिझाईनवाल्या, प्लेनवाल्या किंवा लायनिंगवाल्या अशा भरपूर साऱ्या प्लाझो मिळतात. त्या प्लाझोवरती तुम्ही टी शर्ट तसे मॅचिंगचे घेऊन दररोजच्या कपड्यामध्ये याचा वापर करू शकता. तर त्यानंतर तुम्ही घरामध्ये शॉर्ट कुर्ती आणि प्लाझो पॅन्ट हे सुद्धा तुम्ही वापरू शकता. शॉर्ट कुर्ती म्हणजे जी गुडघ्याच्या वरती असते आणि थोडीशी सैल असते. सैल कुर्ती आणि सैल पॅन्ट घातल्यानंतर सुद्धा तुम्ही घरातली कामं एकदम व्यवस्थित करू शकता. तुम्हाला जरा सुद्धा असं अवघडल्यासारखं होणार नाही आणि पूर्ण दिवस तुम्ही त्या कपड्यांमध्ये व्यवस्थित सगळं हँडल करू शकता. अशा पद्धतीची कुर्ती आणि प्लाझो पॅन्ट जर तुम्ही वापरली तर जास्त काही मेकअप करायची तुम्हाला गरज पडणार नाही, कारण त्या कपड्यांमध्ये तुम्ही एकदम प्रेझेंटेबल दिसू शकता.
तुम्ही फक्त 2-3 प्लाझो पॅन्ट ज्या की सगळ्या कुर्तीजवरती किंवा सगळ्या कलरवरती मॅचिंग होतील असं तुम्ही घेऊन ठेवू शकता, जेणेकरून तुम्ही प्लाझो तीच घातली, दररोज 2च प्लाझो घातल्या तर त्यावरती तुम्ही कुर्ती वेगवेगळ्या घालत असाल तर असं वाटणार नाही की दररोज तुम्ही तेच कपडे घालताय. आणि ते जास्त कॉस्टली सुद्धा नसतं, आपल्या बजेटमध्ये असे कपडे दररोजचे कपडे जे काही असतात ते मिळतात. त्यामुळे असं तुम्ही नक्की ट्राय करा, याच्यामध्ये तुम्ही खूप प्रेझेंटेबल राहाल आणि समोरच्याला असं सुद्धा वाटणार नाही की किती गबाळ्यासारखी राहतीये किंवा दररोज तेच कपडे घालतीये, असं सगळं वाटणार नाही. त्यानंतर तुम्ही घरामध्ये नाईट सूट घालू शकता, म्हणजे जे की ट्रेंडी असतात, खूप क्लासी दिसतात, त्यामध्ये खूप सुंदर आपला लुक दिसतो. आणि नाईट सूटमध्ये एवढे सगळे प्रकार आलेले आहेत ना की तुम्ही ते पूर्ण दिवस जरी घातलं तरी सुद्धा ते ऑकवर्ड वाटणार नाही. असे नाईट सूट घ्या की ते तुम्हाला घरातही वापरता येतील आणि समजा इन केस तुम्हाला कधी बाहेर जायची गरज पडली तर ते घालून तुम्ही बाहेर सुद्धा जाऊ शकता. म्हणजे अशा प्रकारचे जर तुम्ही नाईट सूट घरामध्ये घातला तर त्यामध्ये तुम्ही खूप प्रेझेंटेबल दिसता आणि खूप सुंदर सुद्धा दिसता आणि पाहणाऱ्याला सुद्धा असं वाटतं की तुम्ही खूप ट्रेंडी राहताय किंवा ट्रेंड फॉलो करताय. तुम्ही अजिबात सुद्धा गबाळ्यासारखे राहत नाही, तुम्ही खूप फॅन्सी आहात किंवा तुम्हाला ड्रेसिंग सेन्स आहे हे सगळं वाटतं. त्यासाठी तुम्ही असे वेगवेगळ्या प्रकारचे नाईट सूट खरेदी करू शकतात. फक्त असे नाईट सूट घेताना त्याचं फॅब्रिक कसं आहे, ते व्यवस्थित आपल्या अंगावरती दिसतील का, त्याचे रंग कसे आहेत हे फक्त घेताना एकदा पाहायचं आहे आणि त्यानंतरच नाईट सूट असे खरेदी करा. आणि हे घातल्यानंतर सुद्धा खूप सुंदर लुक दिसतो. त्यानंतर तुम्ही घरामध्ये लाईट वेट साड्या सुद्धा नेसू शकता. साडी कशी निवडायची आहे तर साडी निवडताना त्या साडीला कसल्याही प्रकारची लेस नसावी, कसल्या प्रकारच्या टिकल्या नसाव्यात, म्हणजे एकसारखी जी साडी असते तशा पद्धतीच्या साड्या तुम्ही निवडायला पाहिजे, जेणेकरून घरामध्ये आपल्याला कामही करताना असं वाटलं नाही पाहिजे की अरे ही साडी फुगतेच आहे किंवा अरे ही साडी निसटतेच आहे, तिचा पदरच व्यवस्थित घेता येत नाहीये किंवा टिकल्यास त्याच्या काहीशा टोचतात. अशा पद्धतीच्या साड्या अजिबात निवडायच्या नाहीत. साडी निवडताना तुम्ही एक लक्षात घ्यायचं आहे, ती अंगाबरोबर चोपून बसली पाहिजे, जेणेकरून पूर्ण दिवसही तुम्ही साडी नेसली असाल तर त्यामध्ये तुम्ही एकदम कम्फर्टेबल स्वतःला फील करू शकता. अशा पद्धतीच्या साड्या निवडा तुम्ही. आता ऑनलाईन सुद्धा भरपूर अशा साड्या आलेल्या आहेत ज्याला अजिबात सुद्धा टिकल्या नसतात, अजिबात कसलं वर्क नसतं, दिसताना सुद्धा तशा साड्या एकदम सिंपल दिसतात, पण त्या साड्या नेसल्यानंतर तुमचा लुक एकदम उठून दिसतो. आणि दररोज दररोज जर तुम्ही फक्त गाऊनच वापरत असाल तर त्याला पर्याय म्हणून तुम्ही कधी कधी असं चेंज म्हणून साडी सुद्धा नेसू शकताय. साडी खरेदी करताना फक्त या सर्व गोष्टी लक्षात घ्या तुम्ही, जेणेकरून आपण त्यामध्ये कम्फर्टेबल राहायला पाहिजे. त्यानंतर तुम्ही घरामध्ये लूज कुर्ती आणि लूज पॅन्ट सुद्धा वापरू शकता, जे आता ट्रेंडिंग सुद्धा चालू आहे अशा पद्धतीच्या लूज कुर्त्या आणि त्याच मॅचिंगची पॅन्ट सुद्धा येते. टू पीस म्हणून आता सध्या ट्रेंड चालू आहे. बऱ्याच मुलींच्या अंगावरती मी तसे कपडे पाहिलेले आहेत ज्याचा टॉप आणि पॅन्ट सेम मटेरियलमध्ये असतं, सेम कलरचं असतं आणि डिझाईन सुद्धा सेम असते. तर असे सुद्धा तुम्ही घरामध्ये कपडे वापरू शकता.
अशा कपड्यामध्ये जास्त काही तुम्हाला वेगळं करायची गरज पडत नाही आणि तुम्ही घरातली कामंसुद्धा इझिली करू शकता. घरामध्ये जे काही पूर्ण दिवस वावरायचं असतं, जो तुम्हाला कम्फर्ट झोन पाहिजे असतो तो अशा कपड्यांमध्ये तुम्हाला नक्कीच मिळणार आहे आणि तुम्ही असे कपडे घालून दररोज प्रेझेंटेबल राहू शकता. आणि त्यानंतर तुम्ही ट्रॅक पॅन्ट आणि टी शर्टसुद्धा घरामध्ये घालू शकता. जे आपण रनिंगला वगैरे जातो तेव्हा घालतो तसे नसावेत, ते फक्त थोडेसे लूज असावेत, जेणेकरून आपण पूर्ण दिवस घरामध्ये घातल्यानंतर त्यामध्ये आपण कम्फर्टेबल राहू शकतो. लूज अशासाठी कपडे आपण दररोजच्या ह्याच्यामध्ये वापरायला पाहिजे, कारण जर टाईट फिटिंगमध्ये कपडे असतील तर ते घालताना आपल्याला थोडासा त्रास होतो आणि पूर्ण दिवस तशा टाईट फिटिंग कपड्यामध्ये आपण राहू शकत नाही. मग कुठेतरी आपण दुसरा पर्याय म्हणून मग गाऊन शोधायला लागतो. तर ह्या गाऊनवरती पर्याय म्हणून मी हे सगळे कपडे तुम्हाला आज दाखवलेले आहेत किंवा सांगितलेले आहेत. तर आजचा आपला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंटमध्ये सांगायला अजिबात सुद्धा विसरायचं नाही. आणि अजून कुणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी सबस्क्राईब सुद्धा करून घ्या. आणि आजचा हा आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या फॅमिली फ्रेंडमध्ये शेअर करायला अजिबात सुद्धा विसरायचं नाही. तर चला भेटूया आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी खुश राहा, आनंदी राहा, सर्वांनी काळजी घ्या आणि सर्वात महत्त्वाचं आपले ब्लॉग पाहत राहा. Bye bye, take care, love you all.